नमस्कार, आज आपण स्त्रियांमधील वंध्यत्वाची कारणे बघणार आहोत. स्त्रियांमध्ये गर्भाशय असते, त्याचबरोबरीने या दोन गर्भनलिका असतात व हे दोन अंडाशयाच्या पिशव्या असतात. तर स्त्रियांमध्ये पुरुषांमध्ये अशी वेगवेगळी कारणे असतात ज्यांनी वंध्यत्व होऊ शकते. तर आज स्त्रियांमधली कारणे आपण बघूया. पहिले गर्भाशयातली कारणे बघूया. म्हणजेच तुम्हाला जर फायब्रॉइड असतील म्हणजे गाठी असतील, आता सगळ्याच प्रकारच्या गाठी या वंध्यत्वाचं कारण होऊ शकत नाहीत. ज्या गाठीने तुम्हाला मानसिक पाळीला त्रास होतोय किंवा ज्या गाठी जिथे गर्भ जाऊन चिकटत असतो तिथे आहेत, अशाच गाठींमुळे वंध्यत्व होऊ शकते. किंवा तुमच्या गर्भाशयाला सूज असेल, ज्याला ॲडिनोमायोसिस असे म्हणतात, त्याने हे वंध्यत्व होऊ शकते. अजून गर्भाशयातले कारण म्हणजे जर तुमच्या पिशवीतले अस्तर हे पिशवीच्या बाहेर जर ग्रो झालं असेल तर त्या त्यानेही वंध्यत्व होऊ शकते, त्यालाच एंडोमेट्रिओसिस असं म्हणतात. किंवा वारंवार पिशवी धुतल्याने गर्भ गर्भाशयामध्ये जाळ्या धरू शकतात, त्याला ॲडेजन्स असं म्हणतात, त्यांनीही वंध्यत्व होऊ शकते. ही झाली युट्रसमधली कारणे. आता गर्भनलिकांमधली कारणे म्हणजे तुम्हाला जर तुमच्या गर्भनलिका ब्लॉक असतील, बऱ्याच वेळेला डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुमच्या गर्भनलिकांमध्ये ब्लॉकेजेस आहेत. जर तुम्हाला इन्फेक्शन असेल, ट्युबरक्युलॉसिस म्हणजे टी बीसारखे जर इन्फेक्शन असेल तर त्याने गर्भनलिका ब्लॉक होऊ शकतात. ते एक मेन कारण आहे वंध्यत्वाचे. त्याचबरोबरीने अंडाशयाच्या पिशव्यांमधली कारणे म्हणजे जर तुमच्या अंडाशयाच्या पिशव्यांमधली अंडी संपली असतील, म्हणजे जे तुम्हाला पंचेचाळीस पन्नासला जे होते तेच तुम्हाला जर पंचवीशीला झाले आणि अंडीच उरली नाहीत तर त्यांनी वंध्यत्व होऊ शकते. त्याला premature ovarian failure P O F असे म्हणतात. त्या प्र त्यामध्ये तुमची पाळीसुद्धा लवकर जाऊ शकते. त्याचबरोबरीने तुम्हाला जर P C O D म्हणजे तुमच्या अंडाशयामध्ये भरपूर अंडी आहेत पण ती त्या क्वालिटीची नाही, ती त्या दर्जे दर्जाची नाहीत, तर तुम्हाला वंध्यत्व होऊ शकते. याचबरोबरीने थायरॉईड, जर तुमचे थायरॉईड वर किंवा खाली असे झाले असेल, वाढले असेल किंवा कमी झाले असेल तर तुम्हाला वंध्यत्व होऊ शकते. किंवा जर स्त्रियांमध्ये मधुमेह म्हणजेच डायबिटीस असेल त्यांनीही वंध्यत्व होऊ शकते. स्त्रीचे वजन हे एक मूळ कारण असू शकते वंध्यत्वासाठी. जर तुमचे वजन खूपच जास्त असेल, तुम्हाला ओबेसिटी असेल तर तुम्हाला वंध्यत्व होऊ शकते. धन्यवाद.